गाव शांत होतं, सूर्य मावळत होता, मंद वारा झाडांच्या पानांना हलवत होता आणि कुणालाच कल्पना नव्हती की त्या गावात आजपासून एक नवी कथा सुरू होणार आहे. गावाचं नाव कांदळगाव. इथे बहुतेक लोक शेतीवर जगत होती. साधं, शांत, पण दुःखाने वेढलेलं जीवन होतं. शेतात पाणी नाही, पिकं जळतायत, घरात ताणतणाव, तरुण मुलं शहरात नोकरीसाठी निघून जातायत. या सगळ्या परिस्थितीत एक होता विठोबा पाटील. शिक्षण फारसं नाही, पण मनानं प्रामाणिक. त्याचा विश्वास होता, कष्ट करा आणि श्रद्धा ठेवा, स्वामी समर्थ मार्ग दाखवतील. विठोबाच्या घरी आजी होती, वयाच्या 70त, पण स्वामीचं नामस्मरण सतत चालूच. अहो बाळा, स्वामी समर्थ म्हणतात ना, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, कधीच मन खचू नको, ती म्हणायची. पण दिवसेंदिवस विठोबावर संकट येत गेली. पिकं नष्ट झाली, जनावर आजारी पडली, बायकोला ताप आला. लोक म्हणाले, शेतीवर शाप आहे, एखादा तांत्रिक दाखवा. पण विठोबाने नकार दिला. तो म्हणाला, माझा विश्वास तांत्रिकात नाही, माझा विश्वास स्वामी समर्थांवर आहे. त्याने दररोज सकाळी उठून स्वामींचं नाम घेतलं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणत तो शेतात जायचा. एक दिवस दुपारी तो थकलेला शेतात बसला होता. डोळ्यातून अश्रू वाहत होते. त्याच क्षणी एक वृद्ध साधू तेथे आले. पांढरी वस्त्र, शांत चेहरा आणि डोळ्यात करुणा. साधू म्हणाले, का रे बाळा, का एवढा हळहळतोस? विठोबा म्हणाला, स्वामी, सगळं संपलंय, आता काय करायचं हे समजत नाही. साधू शांतपणे म्हणाले, संपलं असं कधी होत नाही बाळा. संपतं ते मनाचं धैर्य. देव श्रद्धेत वास करतो आणि श्रद्धा संपली की देवही दूर जातो. विठोबाने त्यांच्याकडे पाहिलं, विचारलं, तुम्ही कोण? ते हसले आणि म्हणाले, मी कोण आहे विचारू नकोस, तू कोण आहे हे शोध. असं म्हणून ते निघून गेले. त्या रात्री विठोबाला स्वप्न पडलं. स्वामी समर्थ त्यांच्या समोर उभे होते. ते म्हणाले, बाळा, दुःख म्हणजे शिक्षण, संकट म्हणजे परीक्षा आणि श्रद्धा म्हणजे तुझं शस्त्र. जा, कष्ट करत राहा, पण प्रत्येक कामात माझं नाम घे. विधीनं कर्म कर, परिणामाची चिंता मला सोपव. सकाळी उठल्यावर विठोबाच्या मनात एक वेगळं तेज होतं. त्याने गावातल्या पाटबंधाऱ्याला जाऊन सांगितलं, आपण मिळून विहीर खोदूया. पाणी नसेल तर आपण पावसावर बसून राहणार का? लोकांनी हसून घेतलं, पण विठोबा न थांबता त्याने स्वतः पहिली फावडी मारली. हळूहळू गावातले तरुण त्याच्या सोबत आले.
महिन्याभरात विहीर खोदली गेली. त्या दिवशी पहिल्यांदा जमिनीखालून पाणी आलं आणि सगळे जय स्वामी समर्थ म्हणत उभे राहिले. त्या पाण्याने केवळ शेतीला नव्हे, गावालाही नवं जीवन दिलं. विठोबा म्हणाला, स्वामी समर्थांनी चमत्कार केला नाही, त्यांनी मार्ग दाखवला. गावातल्या लोकांनी आता देवाकडे मागणं सोडलं आणि कर्मावर श्रद्धा ठेवली. मंदिरात दररोज आरती व्हायची, पण तिथं कुणी काही मागत नसे. फक्त म्हणायचे, स्वामी, आम्हाला योग्य कर्माची शक्ती दे. वर्षभरात गाव बदललं, पिकं भरभरून आली, लोक एकत्र आले आणि विठोबाला लोक गावचा मार्गदर्शक म्हणू लागले. पण एक दिवस अचानक विठोबा आजारी पडला. डॉक्टर म्हणाले, ताणतणावामुळे शरीर थकलंय. त्याने आजीचा हात धरला आणि म्हणाला, आजी, आता माझं काम संपलं, गाव उभं राहिलं. आजी म्हणाली, स्वामी समर्थ सांगतात, काम कधी संपत नाही. आत्मा जिथं शांत होतो तिथं तोच परमधाम असतो. त्या रात्री विठोबाचा शेवटचा श्वास घेताना फक्त एकच शब्द म्हणाला, श्री स्वामी समर्थ. दुसऱ्या दिवशी गावभर घंटा वाजल्या. लोकांनी त्याला स्वामींचा भक्त म्हणून आठवलं. त्याच्या स्मृतिचिन्हावर आजही लिहिलेलं आहे, ज्याने अंधश्रद्धा नाही श्रद्धा शिकवली तोच खरा स्वामी भक्त. आणि तिथं रोज संध्याकाळी एक वृद्ध येतो, दीप लावतो आणि शांतपणे म्हणतो, बाळा, स्वामी समर्थ कुठं बाहेर नाहीत, ते तुझ्या कष्टात आहे, श्रद्धेत आणि सत्यात आहे. त्या क्षणी जणू वारा थांबतो आणि दुरून आवाज येतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कथेचा शेवटचा संदेश, स्वामी समर्थ म्हणजे फक्त चमत्कार नव्हे, ते म्हणजे जिवंत श्रद्धा. श्रद्धा अंध नाही, ती जागृत आहे. ती मनुष्याला देवाकडे नाही तर त्याच्या स्वतःच्या शक्तीकडे नेते आणि जो स्वतःला ओळखतो तोच खरा स्वामी भक्त. मित्रांनो, ही कथा फक्त एका भक्ताची नाही, तर त्या प्रत्येक माणसाची आहे जो श्रद्धेवर उभा आहे. श्री स्वामी समर्थ महाराज सांगतात, कर्म करा, फलाची चिंता नको, देवावर विश्वास ठेवा, पण स्वतःवरही ठेवा, कारण देव त्यालाच मदत करतो जो स्वतः प्रयत्न करतो. चला, आजपासून आपण सगळे मिळून असं वचन देऊ, अंधश्रद्धा नाही पण जागृत श्रद्धा ठेवू, भीती नाही पण विश्वास ठेवू आणि प्रत्येक संकटात म्हणू, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
मित्रांनो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा, स्वामी समर्थांच्या या प्रेरणादायी संदेशातून तुम्हाला काय शिकायला मिळालं. तुमच्या प्रत्येक लाईक, शेअर, कमेंटमुळे हा स्वामींचा संदेश अजून अनेक भक्तांपर्यंत पोहोचतो. आणि हो, जर तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटू श्री स्वामी समर्थांच्या आणखी एका सत्य, भावनिक आणि प्रेरणादायी कथेसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.